श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपलं दुःख बाहेर टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा आणि उपाय करायचे असतात. तर आज संध्याकाळी तुम्हाला दोन कापराच्या वड्यांसोबत एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातले जे विघ्न आहेत, घरावर येणारे विघ्न टळतात आणि असलेल्या समस्या अडचणी ज्या आहेत ते दूर होतात. घरातल्या मुलांची खूप प्रगती होते. घरातल्या सगळ्यांना त्यांच्या प्रगतीतले जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. सगळ्यांची प्रगती होते. कधी कधी खूप संकट येतात, दुःख येतात, आपल्याला काहीच सुचत नाही की काय झालं असेल, का माझ्या घरावर असा वाईट वेळ आलेला आहे. तर बघा, आपल्या नशिबामध्ये जे काही लिहून ठेवलेलं आहे ते आपल्याला भोगावंच लागतं. पण कधी आपल्यावर अशी पण वेळ येऊ नये की दुःख आणि संकट येऊ नये. तर यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये जे काही संकट दुःख येतात त्यातून बाहेर निघण्यासाठी आणि दुःखांच्या काळी सुद्धा आपल्या कुलस्वामिनी गणपती बाप्पांनी, आपल्या स्वामींनी आपल्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपल्याला अशा शुभ दिवसांवर ते काही उपाय जे आहेत ते करायचे असतात. तर यामुळेच आपल्याला संध्याकाळी आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कापूर सोबत एक वस्तू जाळायची आहे. याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हे माघ महिन्याची संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहे. हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून ते उपाय सुद्धा करू शकतात. तसे संध्याकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन सुद्धा आपल्याला काही उपाय करायचे असतात, तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला घरातली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी, दुःख निघून जाण्यासाठी, विघ्न जे आहे ते काढून टाकण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधी पण हा उपाय करू शकतात. दर महिन्याच्या चतुर्थीला तुम्ही केला तरी सुद्धा चालेल, हरकत नाही. गणपती बाप्पा हे सुख करता आहेत, दुःख हरता आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या हाकेला अगदी त्वरित धावून येतात. त्यांच्यासाठी खूप काही सेवा करायची गरज नाही. कमी सेवा करा पण मनापासनं केली तर गणपती बाप्पांचा शीघ्र फळ जे आहे ते सेवेचं आपल्याला मिळत असतं. गणपती बाप्पा हे विघ्नेचे देवता सुद्धा आहेत. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यानंतर आपल्या घरातले विघ्न काढण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख आणण्यासाठी तुम्हाला आज जमेल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक सुद्धा करायचा आहे. अथर्व शीर्षाचे पठण सुद्धा करायचे आहे. गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. म्हणजे जास्वंदीचे फूल, दुर्वा, गणपती बाप्पांना मोदक जे आहेत ते प्रिय आहेत, तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करा. त्याचबरोबर गणेश स्तोत्राचे पठण करा.
या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. संकष्ट चतुर्थी खूप महत्त्वाची तिथी असते. प्रत्येकाने उपवास केलाच पाहिजे असं नाही, पण तुम्ही उपवास नाही केला तरी हे सेवा उपाय करायला मात्र चुकवू नका. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय नक्कीच करा. जे हे जे संकट वगैरे आहेत ते काढून टाकण्यासाठी, दूर फेकण्यासाठी जे दुःख येतात आपल्याला, त्या दुःखांमधनं आपण एवढे फसून जातो की आपल्याला मार्गच सापडत नाही आणि आपल्या नशिबामध्ये काही ज्या गोष्टी आहेत ते लिहून ठेवलेल्या असतात त्या आपल्याला भोगाव्याच लागतात. पण आपण जेव्हा सेवेचं बॅलन्स वाढवतो तर तेव्हा हे दुःख जे आहे ते कुठेतरी आपल्या नशिबातनं लिहून ठेवलेले ते आपोआपच कम होतं आणि ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तर त्यासाठी संध्याकाळी एक छोटासा आपल्याला उपाय करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला खोबऱ्याची एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर हा जीवजन्मांचा नाश करण्यासाठी तसेच वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा सुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरात देवांसमोर सुद्धा बसून करू शकता किंवा हॉलमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर एक वाटी घ्यायची आहे खोबऱ्याची किंवा मग तुम्ही छोटासा तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल. त्यावर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि ते जाळायचं आहे आणि तो कापूर जोपर्यंत जळतोय तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यामुळे, कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातले, आपल्या आयुष्यातले विघ्न जळून जातात. हा उपाय करताना इकडे तिकडे लक्ष न देता अगदी पाच मिनिटं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत कापूर जळतोय तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू या मंत्राचा जप करायचा आहे. मन लावून करा, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. जर महिलांना मासिक विटाळ असेल तर पुरुषांनी केला किंवा मुला मुलींनी केला तरी सुद्धा चालेल. यानंतर जे खोबरं आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे, कारण त्यावरती आपण आपल्या घरातले विघ्न घालवण्यासाठी सेवा केलेली आहे. जी काही नकारात्मकता आहे ते त्यामध्ये शोषली जाते, तर यामुळे ते निर्माल्यात टाकायचे आहे. कितीही दुःख संकट असो नक्कीच तुमचे दूर होतील. तर अशा प्रकारे आपल्याला आज संकष्ट चतुर्थीला हे उपाय आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.